तर चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका पॅनमध्ये दहा ते बारा काजू घेऊयात आणि सहा ते सात लाल सुक्या मिरच्या घेऊयात. हे सगळं साहित्य आपण अर्धा किलो चिकनसाठी घेतोय. काजू आणि मिरच्या आपल्याला मीडियम गॅसवरती दोन मिनिटे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण काजू आणि मिरच्या दोन मिनिटे भाजून घेतल्यात. आता ह्या पॅनमधून काढून थंड करून घेऊयात. काजू आणि मिरच्या थंड करून घेतल्यात. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊयात. हे बघा, आपण काजू आणि मिरचीची पावडर बनवून घेतली आहे. आता पुन्हा ह्यामध्ये दोन टोमॅटो कापून घेतलेत ते घेऊयात आणि पुन्हा हे छान वाटून घ्यायचं आहे. टोमॅटो घेतल्यामुळे पाण्याची आवश्यकता नाहीये, पण तुम्हाला अगदीच गरज वाटली तर पाणी घालून प्युरी बनवून घेऊ शकता. हे बघा, आपण छान वाटून घेतलंय, मस्त प्युरी तयार झाली आहे. आता पुन्हा त्याच खोलगट पॅनमध्ये चार चमचे तेल घेऊयात आणि दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतलेत ते ॲड करूयात. कांदा आपल्याला मीडियम गॅसवरती हलका तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ग्रेव्हीसाठी कांदा छान भाजून घ्यायचा, म्हणजे ग्रेव्ही गोडूच लागत नाही. तर आता साधारण तीन ते चार मिनिटे कांदा छान भाजून घेतलाय, मस्त हलका तपकिरी रंग आलाय. आता ह्यामध्ये दोन चमचे आला लसूण पेस्ट घेऊयात. आला लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. कांद्यासोबत ही सुद्धा अर्धा मिनिट भाजून घेऊयात. आला लसूण पेस्ट आपण छान भाजून घेतली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात, एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात आणि दोन चमचे धने पावडर घेऊयात. सुके मसाले सुद्धा कांद्यासोबत तेलात छान फ्राय करून घ्यायचे आहे. मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, पण असेच तेलात ढवळत राहिलो तर जळतील, म्हणून थोडंसं पाणी घेऊन मसाले छान परतून घेऊयात. आपण साधारण मिनिटभर मसाले परतून घेतलेत. आता यामध्ये चिकनचे पीसेस ॲड करूयात. हे अर्धा किलो एवढं चिकन आहे.
चिकन मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात. आपण हे मॅरिनेट करून घेतलं नाहीये, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये पाणी न घालता असंच तेलात आणि मसाल्यात चार ते पाच मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि चिकनमध्ये छान मिसळून घेऊयात. आता यावरती झाकण ठेवायचं नाहीये किंवा पाणीसुद्धा घालायचं नाहीये, असंच मसाल्यांसोबत फ्राय करून घेऊयात. तर हे बघा, आपण चार ते पाच मिनिटे चिकन मसाल्यात फ्राय करून घेतलंय. आता यामध्ये बनवलेली ग्रेव्ही ॲड करूयात. ग्रेव्ही चिकनमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता यामध्ये एक चमचा गरम मसाला ॲड करूयात. गरम मसाला सुद्धा चिकनमध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये पेस्ट बनवून घेतलेल्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे चिकनमध्ये ॲड करूयात आणि अजून एक वाटी पाणी ह्यामध्ये ॲड करूयात. तुम्हाला जेवढी पातळ ग्रेव्ही हवी असेल तेवढी पातळ ग्रेव्ही बनवू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेतलंय. ह्यावरती झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटे मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊयात. तर आपण हे चिकन मस्त पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेतलंय, मस्त चमचमीत तयार झालंय. ह्यावरती एक चमचा कसुरी मेथी ॲड करूयात. हातावरती अशी क्रश करून ॲड करायची, म्हणजे आपलं चिकन मस्त चविष्ट बनतं. कसुरी मेथी सुद्धा चिकनमध्ये मिक्स करून घेतली आहे. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपलं मस्त चमचमीत रेस्टॉरंटसारखं चिकन आपण घरी काही वेळामध्ये तयार करून घेतलंय. तर सर्वात आधी आपल्याला कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतले ते घेऊयात. कांद्यासोबतच आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि आलं सुद्धा बारीक कापून घेतलंय ते घेऊयात. आता हा कांदा आपल्याला फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर दीड ते दोन मिनिटातच कांदा ट्रान्सपरंट झालाय. ह्यामध्ये आता दोन तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि दहा ते बारा काजू घेते. काजूमुळे आपण जी ग्रेव्ही बनवणार आहोत ती छान दाटसर आणि चविष्ट होईल. मिरची आणि काजू ॲड केल्यानंतर आपल्याला हा कांदा अजून फक्त एक मिनिटभरच परतून घ्यायचा आहे. खूप जास्त तपकिरी करत राहायचं नाहीये. मिरची आणि काजू आपण कांद्यासोबत मिनिटभर परतून घेतलंय. आता कढईमधून काढून घेऊयात आणि आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात.
कांदा आणि इतर साहित्य पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घ्यायचं आहे. त्याचसोबत यामध्ये मूठभर कोथिंबीर घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे वाटून घेतलंय, छान बारीक वाटलं गेलंय. आता ज्या कढईमध्ये कांदा भाजला होता त्याच कढईमध्ये अजून थोडंसं तेल फोडणीसाठी घेतलं. तेल गरम झाल्यावरती ह्यामध्ये आपण आठ ते दहा काळी मिरी घेणार आहोत, चार ते पाच लवंग घ्यायच्या आहेत आणि दोन तेजपत्ता घेतलाय. तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ते तुम्ही घेऊ शकता किंवा तेलामध्ये डायरेक्ट वाटण घेतलं तरीही चालेल. वाटण ॲड केल्यानंतर मिक्सर जारमध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन मिक्सर जारला लागलेलं वाटणसुद्धा ह्यामध्ये ॲड करायचं. आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे. तर ग्रेव्ही आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती चांगली परतून घेतली आहे, तेलसुद्धा सुटलंय. आता ह्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घ्यायचे आहेत. पाव चमचा हळद घेऊयात, दोन चमचे लाल मिरची पावडर घ्यायची आहे, एक चमचा धने पावडर घेऊयात आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे पावडर घ्यायची आहे. हे मसाले ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेऊयात. मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स केल्यावर ह्यामध्ये आपल्याला एक लहान वाटी फेटलेलं दही घ्यायचं आहे. दहीसुद्धा ग्रेव्हीमध्ये मिक्स करून मीडियम टू हाय फ्लेमवरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. फक्त दही घेताना ते आंबट घ्यायचं नाहीये, तर फ्रेश घ्यायचं आहे. जर आंबट दह्याचा वापर केला तर ग्रेव्ही आंबट होईल. आता आपल्याला उकडलेल्या अंड्यांना एका साईडला तीन ते चार भेगा करून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या अंड्यांना भेगा करून घ्यायच्या आहेत. फक्त एका साईडलाच भेगा करायच्या, दुसऱ्या साईडला करायच्या नाहीयेत. तर हे बघा, सगळ्या अंड्यांना मी भेगा करून घेतल्या आहेत. आता ही अंडी फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये मी अंडी फ्राय करण्यासाठी तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये एक एक अंड भेगा केलेल्या साईडने ठेवायचं. तेल चांगलं गरम झालेलं असेल तर अंड्यांना लगेच असे छान डाग पडतात. चमच्याने परतण्यापेक्षा पॅन हलवून ह्या पद्धतीने सुद्धा अंडी फ्राय करून घेऊ शकता. अंड्यांना डाग पडायला लागले की अंडी एका साईडला करायची आणि ह्यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती ही अंडी फक्त अर्धा मिनिट मसाल्यात परतून घ्यायची. अंडी मसाल्यात परतून झाली आहेत, आपण गॅस बंद करूयात आणि ही साईडला ठेवूयात. अंडी फ्राय करेपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटायला लागलंय. ग्रेव्ही छान शिजली गेली आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि एक चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. मीठ आणि गरम मसाला ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करूयात. मीठ आणि गरम मसाला ग्रेव्हीमध्ये मिक्स केल्यावर ह्यामध्ये आपल्याला फ्राय केलेली अंडी ॲड करायची आहेत. आता यावर झाकण ठेवून आपण याला फक्त दोन मिनिटे वाफ काढून घेऊयात. अंडी आणि ग्रेव्ही दोन्ही शिजलेले आहेत, फक्त अंडी ग्रेव्हीमध्ये छान एकजीव होण्यासाठी दोन मिनिटे वाफ काढून घ्यायची.
तर अंडी आपण दोन मिनिटे वाफ काढून घेतली आहे. हे बघा किती छान चमचमीत ग्रेव्ही तयार झाली आहे. ह्याला सुगंध सुद्धा खूप छान सुटलाय. या चमचमीत अंड्याच्या ग्रेव्हीसोबत भूक नसताना सुद्धा कोणीही दोन भाकऱ्या अगदी सहज खाऊ शकतो. एवढं हे अंड्याचं कालवण चवीला भन्नाट लागतं. आपण गॅस बंद करूयात आणि हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे बघा आपलं चमचमीत अंड्याचं कालवण. ह्याला तुम्ही अंडा ग्रेव्ही म्हणा किंवा अंडा करी म्हणा, पण हे एवढं चविष्ट लागतं की बोटं चाकत राहाल. तर सर्वात आधी आपण एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि सहा ते सात तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हे दोन्ही मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी तीनशे ग्राम बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपल्याला चिकनचे असे पीसेस करून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये आता वाटलेली कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट घेऊयात. पाणी घ्यायचं नाही, घट्ट मसालाच घ्यायचा, कारण मॅरिनेट केल्यानंतर त्याला पाणी सुटतं. ह्यामध्ये आता एक चमचा आला लसूण पेस्ट घेऊयात. एक अंड फेटून घेतलंय ते ॲड करूयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हातानेच मिक्स करायचं म्हणजे सगळा मसाला पीसेसना चांगला व्यवस्थित अगदी लागतो. आता इथे सर्व मिक्स करून झालंय. ह्यावरती आता झाकण ठेवून पंधरा मिनिटे हे मॅरिनेट करून घेऊयात. आता इथे मी एका प्लेटमध्ये अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी ब्रेडक्रम्स घेतले, ते हाताने मिक्स करून घेऊयात. ब्रेडक्रम्स नसेल तर तुम्ही टोस्ट किंवा बटर असतात ते तोडायचे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे, ते सुद्धा तुम्ही ब्रेडक्रम्स म्हणून वापरू शकता. आता दोन्ही जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. चिकन मॅरिनेट करून पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हे मॅरिनेट केलेले पीसेस मैदा आणि ब्रेडक्रम्समध्ये बुडवून घेऊयात. मैदा आणि ब्रेडक्रम्सचं कोटिंग ह्याला चांगलं बसलं पाहिजे. मॅरिनेट केल्यावर चिकन ओलसर होतं, तर त्या पीसेसला हिरवा मसाला वरती लावून घ्यायचा आणि मैदा आणि ब्रेडक्रम्समध्ये अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं. हे बघा व्यवस्थित कोटिंग बसलेलं आहे. एका प्लेटमध्ये ठेवत जाऊयात. अजून एक पीस मी तुम्हाला कोट करून दाखवते. हे बघा अशा प्रकारे हिरवा मसाला, ब्रेडक्रम्स व मैद्याचं कोटिंग बसलेलं आहे. आता अशाच प्रकारे बाकीच्या पीसेसना सुद्धा कोट करून घेऊयात. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, पण जिभेची चव न विसरण्यासारखी आहे. तुम्ही अंड, मैदा आणि ब्रेडक्रम्स सेपरेट पण डीप करू शकता, पण मी सोप्या पद्धतीने झटपट रेसिपी कशी बनवता येईल ह्याची आयडिया दाखवली आहे. केव्हाही पाहुणे आले किंवा मुलांना केव्हा खावंसं वाटलं किंवा तुम्हाला अगदी स्टार्टर केव्हा बनवावंसं वाटलं तर वेळ न घालवता अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे.
आता सगळे पीसेस कोट करून झालेले आहेत. आता ते कसे फ्राय करायचे ते पाहूयात. गॅसवरती कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेलसुद्धा घेतलंय. तर तेल मध्यम गरम झालंय. तेल जास्त कडकडीत नाही करायचं, नाहीतर चिकन पीसेस बाहेरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. एक एक करून पीसेस तेलात सोडूयात. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. आता चिकन सोडल्यावर एक मिनिट तरी अजिबात झारा लावायचा नाही किंवा परतायचं नाही, नाहीतर मसाला तेलात विरघळू शकतो. एक मिनिट झालेला आहे. चिकन पीसेस परतून घेऊयात. चिकन पीसेस छोटे असल्यामुळे फ्राय व्हायला जास्त टाइम नाही लागत. परतून परतून आपण हे चांगले फ्राय करून घेऊयात. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता पीसेसना मस्त सोनेरी कलर आलाय. आता हे काढून घेऊयात. हे बघा, खूपच मस्त फ्राय झालेत पीसेस. सगळे पीसेस काढून घेऊयात आणि ह्याच पद्धतीने राहिलेले पीसेस सुद्धा फ्राय करूयात. आपले सगळे चिकन पीसेस फ्राय करून झालेले आहेत. तुम्ही याला चिकन फिंगर सुद्धा म्हणू शकता किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. शिवाय चिकन थाळीमध्ये सुद्धा तुम्ही याचा समावेश करू शकता. एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतून मस्त शिजले चिकन आणि वरचं हिरव्या मसाल्याचं आणि मैदा ब्रेड क्रम्सचं कोटिंगमुळे ह्याला जबरदस्त टेस्ट येते. झटपट आणि पटपट होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. सर्वात आधी आपण पापलेटं कशी साफ करायची ते पाहूयात. मी इथे दोन पापलेटं घेतली आहेत. पापलेट चांगले फ्रेश आहेत आणि मी ते चांगले धुवून सुद्धा घेतलेत. आता या पापलेटचं डोकं काढून घेऊयात. त्यासाठी ह्या काट्याच्या आडव्या रेषेत डोकं काढून घ्यायचं. सुरीने कापून घेऊयात. डोकं जर तुम्हाला कसं बनवायचं हे माहीत असेल तर बनवून खाऊ शकता. सार सुद्धा खूप छान होतं या डोक्यांचं. कापून घेतल्यावर आता पापलेटच्या पोटातील घाण काढून टाकूयात आणि स्वच्छ धुवून घेऊयात. हे बघा, मी पोटातील भाग काढून टाकलाय आणि स्वच्छ धुवून घेतलंय पापलेट. आता हे भरण्यासाठी कसं कापून घ्यायचं ते पाहूयात. पापलेटच्या एका साईडला जो डार्क निळा रंग आहे त्या बाजूने अर्धचंद्र किंवा अर्धगोल आकारात कापून घ्यायचं. दुसऱ्या साईडने सुद्धा डार्क निळ्या रंगाच्या बाजूने कापून घ्यायचं. कापून घेऊयात. अगदी सहज आपण हे कापू शकतो. फक्त कापताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ते म्हणजे पूर्ण कापायचं नाहीये. वरून शेपटीपर्यंत अर्ध कापायचं, म्हणजे असं फोल्ड करता येण्यासारखं किंवा आतमध्ये मसाला भरण्यासाठी कप्प्यासारखं ह्या पद्धतीने कापून घ्यायचं. दोन्ही बाजू अशाच सेम कापायच्या आहेत.
हे बघा, एक पापलेट कापून घेतलंय, दुसरं सुद्धा सेम ह्याच पद्धतीने कापून घेऊयात. आता आपण पापलेटमध्ये भरण्यासाठी मस्त चटपटीत झणझणीत असा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतली आहे, सात ते आठ मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, पाच ते सहा पाकळ्या लसूण घेतल्या आहेत, पुदिन्याची पानं दहा ते बारा घेतली आहेत, मीठ घेतलं आहे आणि अर्धा लिंबू घेतला आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, दहा ते बारा पुदिन्याची पाने, पाच ते सहा लसूण पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या. आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त हिरवीगार पेस्ट बनवून घेतली आहे. ही आता एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आता बनवलेला मसाला पापलेटांमध्ये भरून घ्यायचा आहे. आपण असं मस्त पापलेटांना कापून घेतलंय, आता छान भरून घेऊयात. जेवढा जास्त मसाला भरता येईल तेवढा भरायचा. दोन्ही साईडने भरून घ्यायचं आहे पापलेट. दुसरं पापलेटसुद्धा असंच भरून घेऊयात. आपण ह्याला मीठ कोकम काहीच लावलेलं नाहीये, म्हणून जेवढा मसाला लावता येईल तेवढा लावायचा. त्या मसाल्याचा टेस्टमध्येच हे खूप छान लागतं चवीला. पापलेटच्या वरती सुद्धा दोन्ही बाजूंनी मसाला लावून घ्यायचा. मसाला लावून झाल्यावर आता हे वीस मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे हे छान मॅरिनेट होईल. मी इथे केळीची पानं घेतली आहेत, काल मार्केटमधून आणून ठेवली होती. ह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेले पापलेट घेऊयात. केळीचं पान आपण फोल्ड करणार आहोत, पण साईडच्या दांडीमुळे ते फोल्ड होणार नाही, म्हणून पानाची दांडी काढून टाकूयात. आता या पानामध्ये मॅरिनेट केलेलं पापलेट घेऊयात. पापलेट ठेवून चारही बाजू आपल्याला फोल्ड करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या केळीच्या पानात पापलेट आपण बंद करून घेणार आहोत. केळीची पानं सुटू नये यासाठी आपण हे धाग्याने बांधून घेऊयात. चारही बाजू धाग्याने बांधून घ्यायच्या, जेणेकरून केळीचं पान सुटता नाही. आता हे शिल्लक धागे कापून टाकूयात. दुसरं पापलेट सुद्धा आपल्याला असंच पानामध्ये बांधून घ्यायचं आहे. दुसरं पापलेट सुद्धा छान बांधून घेतलंय. आता आपण ही पापलेटं वाफवून घेऊयात.
त्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे. त्यावर आता अशी जाळी ठेवूयात. मी इथे एकूण चार पापलेट बांधून घेतलेत, ती या जाळीवर ठेवते. पापलेट आपल्याला दोन्ही बाजूने वाफवून घ्यायची आहेत. दोन्ही बाजूने कशी वाफवायची ते पुढे पाहूयात. आधी झाकण लावून पाण्याला उकळी आल्यावर दहा मिनिटे वाफवून घेऊयात. आता दहा मिनिटं एका साईडला वाफवल्यावरती हे परतून घेऊयात. वरची बाजू खालती पाण्याच्या साईडला करून घेऊयात. आता पुन्हा झाकण लावून दहा मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा दहा मिनिटं वाफवून घेतली आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यांचे धागे कापून घ्यायचे आहेत आणि पाण्यातून हे पापलेट काढून घेऊयात. हे बघा, पापलेट एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. हे बघा, मस्त वाफले गेलेत आणि हे या पद्धतीने बनवून खूप छान लागतात. पारसी लोकांची ही फेमस डिश आहे. पारसी पद्धतीमध्ये ह्याला पात्रा फिश म्हणतात. आपण नेहमी मासे फ्राय करून खातो, पण एकदा ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतात पापलेट. तर सर्वात आधी आपण बांगड्यांना मीठ लावून ठेवूयात. इथे मी चार अख्खे बांगडे स्वच्छ धुवून दोन दोन पीसेस कट करून घेतलेत, म्हणजे एका बांगड्याचे दोन पीस असे एकूण आठ पीस घेतलेत. ह्याला आता मी अर्धा चमचा मीठ लावून घेते. सगळ्या पीसेसना मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. ह्यामुळे काय होतं की कुठच्याही मच्छीला असं मीठ लावून ठेवलं की त्याचा हिवसपणा कमी होण्यास मदत होते. मीठ लावून झाल्यावर हे साधारण दहा ते पंधरा मिनिटे असंच बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. आता कोकणी पद्धतीने कालवण बनवतोय, तर त्यासाठी महत्त्वाचा आहे तो कालवणाचा बेस म्हणजे मच्छीचं वाटण. तर वाटण बनवण्यासाठी मी इथे पाच ते सहा काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. यांच्यावरती धूळ असते, त्यासाठी हे धुवून घेणं महत्त्वाचं आहे. दोन वेळा हे पाण्यातून काढून घेऊयात. काश्मीरी मिरची अजिबात तिखट नसते, पण कालवणाला रंग आणि स्वाद मात्र खूप छान देते. दोन वेळा धुतल्यावरती ह्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेऊयात. दोन चमचे धणे घ्यायचे आहेत.
तुमच्याकडे जर त्रिफळ असतील तर ती सात आठ घ्यायची आहेत, नसेल तर काही हरकत नाही, नाही घेतली तरीही चालतील. आता ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेऊन हे दहा ते बारा मिनिटे भिजवून घेऊयात, म्हणजे हे छान बारीक वाटलं जाईल. दहा ते बारा मिनिटे भिजवून घेतल्यावर हे सगळं साहित्य पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि वाटण तयार करण्यासाठी बाकीचं साहित्य ॲड करूयात. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद घ्यायची आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेऊयात, दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले ते ॲड केले, एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. कालवणाला तिखटपणा येण्यासाठी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आपण ज्या काश्मीरी लाल मिरच्या घेतल्या त्या तिखट नाहीये, त्यासाठी मी इथे तिखट हिरव्या मिरच्या घेते. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सहा ते सात लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊयात. हे मच्छीचं वाटण तुम्ही फक्त बांगड्याच्या कालवणासाठीच नाही तर कुठल्याही मच्छीच्या कालवणासाठी वापरू शकता. जर साहित्य लक्षात राहणार नसेल तर व्हिडिओच्या खालती डाउनलोड किंवा सेव्हचं बटन आहे ते दाबा किंवा जवळच्या व्यक्तीसोबत शेअर केलात तर हवा तेव्हा तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. हे बघा, आपण मस्त बारीक वाटून घेतलाय. वाटणालाच एवढा सुंदर रंग आलाय तर कालवणाला सुद्धा रंग सुंदर येणारच. आता कढईमध्ये फोडणीसाठी एक मोठा चमचा तेल घेऊयात. तेल तापल्यावर ह्यामध्ये पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या त्या घेऊयात. लसूण आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. साधारण एक ते दीड मिनिटात लसूण छान सोनेरी रंगावर फ्राय झाली आहे. ह्यामध्ये आता जे वाटण तयार करून घेतलंय ते ॲड करूयात. वाटण आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लगेच ह्यामध्ये पाणी ॲड करायचं नाहीये. तेलामध्ये थोडा वेळ परतायचं म्हणजे ह्यामधलं थोडंसं पाणी आटलं पाहिजे. तर साधारण तीन ते चार मिनिटे मीडियम गॅसवरती हे तेलावर फ्राय करून घेतलंय, थोडंसं पाणी आटलंय. आता ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटण पाणी घालून ह्यामध्ये ॲड करूयात. इथे मी दोन ग्लास एवढं पाणी मिक्सरच्या भांड्यात घेऊन ॲड केलं, पण अजून अर्धा ग्लास एवढं पाणी घ्यायचं म्हणजे भातासोबत खाण्यासाठी ग्रेव्ही परफेक्ट बनेल. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं पाणी ॲड करायचं. आता ह्यामध्ये बांगड्याचे पीसेस ॲड करूयात. बांगडा ॲड करताना मीठ घातलंय त्यामुळे बांगड्याला पाणी सुटतं, ते पाणी ह्यामध्ये ॲड करायचं नाहीये, फक्त बांगड्याचे पीसेस ॲड करायचे आहेत.
आता कालवणाला थोडासा आंबटपणा येण्यासाठी पाच ते सहा कोकम ॲड करूयात. कोकम नसेल तर दोन चमचे आमचूर पावडरचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. मीठ ॲड करूयात. बांगड्यांना मीठ लावलेलं होतं, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं आहे. आता गॅस मोठा करून कालवणाला उकळी काढून घेऊयात. पण शेवटपर्यंत आपल्याला मोठा गॅसवरती कालवण शिजवायचं नाहीये, कारण मासे तुटण्याची शक्यता असते. म्हणून कालवण लवकर बनण्यासाठी उकळी काढेपर्यंतच गॅस मोठा ठेवायचा. आता साधारण दोन मिनिटात कालवणाला उकळी आली आहे. आता झाकण लावून मीडियम गॅसवरती दहा मिनिटे चांगलं शिजवून घेऊयात. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण एकूण पंधरा मिनिटे बांगड्याचं कालवण शिजवून घेतलंय. मस्त तर्री आली आहे कालवणाला आणि रंग तर त्याहून अप्रतिम आलाय आणि कालवणाचा मस्त घमघमाट सुटलाय. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरवून घेऊयात आणि एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आपले छान सुरेख रंगाचे आणि कोकणी पद्धतीतले उत्तम चवीचे बांगड्याचे कालवण सोप्या पद्धतीमध्ये बनवून घेतलंय. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच फॅमिलीसोबत सुद्धा रेसिपी शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करून ऑलला क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान आयडियाज आणि रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. Thank you.